नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत पी एम किसान योजनेमध्ये रजिस्ट्रेशन केले नाही, म्हणजेच त्यांनी अजूनही फॉर्म भरलेला नाही, ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचे सहा हजार तसेच नमो शेतकरी योजनेचे सहा हजार म्हणजेच वर्षाला बारा हजार रुपये हे मिळत एकही हप्ता मिळालेला नाही, तर हे हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला नवीन फॉर्म कसा भरायचा हे आपण या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळेल. चला तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये पी एम किसान असे सर्च करा. पी एम किसान असे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. तर वरतीच पी एम किसान सन्मान निधी ही वेबसाईट दिसत आहे. या वेबसाईटवरती क्लिक करा व हे ॲड स्किप करून कट करा. त्यानंतर उजव्या साईडला तुम्हाला न्यू फार्मर रजिस्ट्रेशन हा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर दोन ऑप्शन दिसेल, रुरल फार्मर तसेच अर्ब अर्बन फार्मर. म्हणजेच तुमची जर जमीन खेड्या भागात असेल तर रुरल फार्मर या ऑप्शनवर क्लिक करा आणि शहरामध्ये असेल तर अर्बन फार्मर या ऑप्शनवर क्लिक करा. तर मी रुरल रुरल फार्मर या ऑप्शनवर क्लिक करतो. त्यानंतर खाली इंटर आधार नंबर म्हणजेच खालच्या बॉक्समध्ये तुम्हाला शेतकऱ्याचा आधार कार्ड नंबर हा टाकून घ्यायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकून झाल्यानंतर त्याच्यासमोरच तुम्हाला मोबाईल नंबर टाकण्यासाठी जो बॉक्स दिला आहे यामध्ये तुमचा मो म्हणजे शेतकऱ्याचा मोबाईल नंबर टाकून घ्या आणि खाली तुमचे राज्य निवडून घ्या. राज्य निवडून झाल्यानंतर जसा खाली कॅप्चा कोड दिसत आहे तसा कॅप्चा कोड समोरील बॉक्समध्ये टाकून घ्या. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर लगेच खाली निळ्या रंगामध्ये गेट ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करा. गेट ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करताच तुमच्या मोबाईलवरती एक चार अंकाचा ओ टी पी येईल. तो ओ टी पी या बॉक्समध्ये टाका. ओ टी पी टाकून झाल्यानंतर परत त्याच्याच खाली जो कॅप्चा कोड दिसत आहे जसाचा तसा कॅप्चा कोड पुढील बॉक्समध्ये टाका. आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करा. सबमिट ऑप्शनवर क्लिक करताच तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक चार अंकाचा परत ओ टी पी येईल. तो ओ टी पी खालच्या चौकटीमध्ये टाकून घ्या.
ओ टी पी टाकून झाल्यानंतर खाली परत निळ्या रंगामध्ये व्हेरीफाय आधार ओ टी पी हा ऑप्शन दिसत आहे, तर त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर साईट एरर आल्या आल्या असल्या कारणाने तुम्हाला असा एरर दिसू शकतो, तर ओके करा आणि परत जसा तो कॅप्चा कोड दिसत आहे तो कॅप्चा कोड परत पुढील चौकटीमध्ये टाकून घ्या. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर परत खाली व्हेरीफाय आधार ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्यासमोर पी एम किसान योजनेचा हा फॉर्म दिसेल. तर यामध्ये तुमचे राज्य ऑटोमॅटिक आलेले आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडून घ्या. त्यानंतर सब डिस्ट्रिक्ट निवडा, परंतु तुमची जमीन ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणचा सब डिस्ट्रिक्ट निवडा. त्यानंतर ब्लॉक ज्या ज्या ठिकाणी ज्या तालुक्यामध्ये तुमची जमीन आहे त्या ठिकाणचाच तालुका निवडून घ्या आणि गावही ज्या ठिकाणी तुमची जमीन आहे त्या ठिकाणचे गाव निवडा. त्यानंतर बाकी माहिती ऑटोमॅटिकली आलेली आहे, त्यामुळे कॅटेगरी इथे निवडून घ्या. तुमची जर S C S T G category असेल किंवा जनरल ती निवडून घ्या. कॅटेगरी निवडून झाल्यानंतर तुमची एक ते दोन हेक्टर जमीन असेल तर स्मॉल हा ऑप्शन निवडून घ्या आणि एक ते दोन हेक्टरच्या वरती असेल तर अदर्स हा ऑप्शन निवडू शकता. स्मॉल फार्म स्मॉल निवडल्यानंतर परत इथे तुम्हाला land U L N number हा टाकायचा आहे, तर वरतीच तुमच्या सातबाऱ्यावरती यू एल पिन हा दिलेला आहे, हा पिन तुम्ही या चौकटीमध्ये टाकून घ्या. यू एल पिन टाकून झाल्यानंतर खाली ration ration card number card number टाकून घ्या. रेशन कार्ड नंबर टाकून झाल्यानंतर समोर तुमची डेट ऑफ बर्थ टाका. त्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकून झाल्यानंतर म्हणजे जन्मतारीख टाका. जन्मतारीख टाकून झाल्यानंतर त्याच्यासमोर तुम्हाला जर ही यो स्कीम चालू करायची असेल तर तुम्ही इथे येस नो करू शकता. म्हणजेच तुमच्या बँक खात्यातून काही पैसे वजा होतील आणि साठ वर्षानंतर तुम्हाला काही तीन हजार रुपये पेन्शन चालू होईल, तर तुम्ही येस किंवा नो करू शकता. त्यानंतर खाली ॲड या ऑप्शनवर क्लिक करा. ॲड ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा सर्वे खाते नंबर विचारला जात आहे, म्हणजेच तुमचा आठवरती तुमचा खाते नंबर हा दिलेला आहे, हा खाते नंबर तुम्ही इथे टाकून घ्या. खाते नंबर टाकून झाल्यानंतर इथे तुमचा जमिनीचा गट क्रमांक टाका आणि गट क्रमांक टाकून झाल्यानंतर या गटामध्ये जी जमीन जे क्षेत्र आहे ते क्षेत्र इथे समोरील चौकटीमध्ये भरा. त्यानंतर खाली तुम्हाला दोन ऑप्शन दिसत आहे. तर वर एक दोन दोन हजार एकोणीसच्या अगोदर तुमची जमीन नावानं असेल तर तुम्हाला एक नंबरचा ऑप्शन हा सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर झालेली असेल तर दोन नंबरचा ऑप्शन हा सिलेक्ट करायचा आहे. परंतु एक नंबरचाच ऑप्शन सिलेक्ट असू द्या. त्या एक नंबरच्या ऑप्शनला तुम्ही सिलेक्ट करून घ्या आणि त्यानंतर समोर तुम्हाला जमीन ही कशी मिळाली आहे, जसे की वडील वडिलाची मृत्यू झाल्यानंतर मिळालेली आहे की पतीचा मृत्यू झाल्यानंतर मिळाली आहे की विरासतमध्ये मिळाली आहे, तर हे जे असेल ते तुम्ही इथे निवडून घ्या. तर इथे मी जस इथे निवडून घेतलं आहे. निवडून झाल्यानंतर सम खाली म्हणजेच तुमच्या त्याच्या समोरच तुम्हाला इथे तुमच्या फेरफार नंबरवरती जी डेट दिलेली आहे, म्हणजेच तुमच्या फेरफार नंबरच्या शेजारी डेट दिलेली आहे, तो नंबर इथे ती डेट इथे टाकून घ्यायची आहे. फेरफार नंबरच्या शेजारची जी डेट दिलेली आहे ती डेट इथे टाका. ती डेट टाकून झाल्यानंतर खाली आधार नंबर हा ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. तर यामध्ये तुमच्या वडिलाचा किंवा पतीचा जे तुम्ही वरती निवडले आहे त्यांचा आधार नंबर इथे टाकायचा आहे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर तुमचे आणखी गट असेल तर पुढे ॲड या बटनवर क्लिक करा आणि परत तुमचा जो गट आहे त्या गटाची इथे सेम जशी प्रोसेस आपण अगोदर केली सेम तीच प्रोसेस इथे करायची आहे. अगोदर तुमचा खाते क्रमांक टाकून घ्यायचा आहे, त्यानंतर तुमचा गट क्रमांक टाकायचा आहे आणि त्या गटामध्ये जे क्षेत्र आहे ते क्षेत्र या पुढील चौकटीत टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर एक एक नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करून घ्या आणि तुम्हाला जमीन ज्यामधून मिळालेली आहे, जसे की वडिलाचा मृत्यू झाला, तसेच सेम प्रोसेस पहिली जशी सांगितली तशी करून घ्या आणि इथे तुमचा परत फेरफार क्रमांकाच्या शेजारी जी डेट आहे ती डेट टाका आणि वरती सिंगल आणि जॉईंट जे ऑप्शन दिलेलं आहे त्यावरती सिंगल या ऑप्शनवर क्लिक ठेवा. संपूर्ण माहिती ही भरून झाल्यानंतर परत ॲड या ऑप्शनवर क्लिक करा.
ॲड या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. तर तुमच्या इथे जमिनीचा जमिनीचा सातबारा तुम्हाला इथे फक्त अपलोड करायचा आहे. तर इथे बघू शकता, तुम्हाला दोनशे के बीच्या आतमध्ये इथे P D P D F स्वरूपामध्ये तुम्हाला हा सातबारा अपलोड करायचा आहे. जिथे तुम्ही सातबारा ठेवला आहे तो सातबारा तुम्ही इथे अपलोड करून घ्या. सातबारा अपलोड झाल्यानंतर लगेच तुमच्यासमोर तुम्हाला फार्मर I D दिसेल. तुम्ही इथे बघू शकता, record has been submitted successfully आणि your farmer I D हा दाखवला आहे. तुम्ही याचा फोटो काढून घ्या किंवा हा नंबर कॉपी करून घ्या. त्यानंतर परत तुम्ही याचा फोटो काढून घेतल्यानंतर तुम्हाला परत मागे यायचं आहे. म्हणजेच आपण पी एम किसान या साईटवर आलो होतो त्या पेजवरती परत तुम्हाला यायचं आहे आणि आणि पी एम किसान असे सर्च करायचं आहे. पी एम किसान सर्च केल्यानंतर परत एक नंबरच्या साईटला ओपन करून घ्या. एक नंबरची साईट ओपन झाल्यानंतर थोडंसं वरती स्क्रोल करून तीन नंबरच्या बॉक्समध्ये state status of self registration farmer N C S C या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर असा पेज ओपन होईल. असा पेज ओपन झाल्यानंतर एक नंबरच्या बॉक्समध्ये शेतकऱ्याचा इथे आधार नंबर टाकून घ्या. ज्या शेतकऱ्याच्या नावाने आत्ता फॉर्म भरला होता त्या शेतकऱ्याचा इथे आधार नंबर टाका आणि समोरच्या चौकटीमध्ये जसा इथे कॅप्चा कोड दिसत आहे सेम जसाचा तसा कॅप्चा कोड समोरच्या चौकटीत टाका. आणि कॅप्चा कोड भरून झाल्यानंतर सर्च या ऑप्शनवर क्लिक करा. सर्च ऑप्शनवर क्लिक करताच त्या शेतकऱ्याची संपूर्ण माहिती इथे तुम्हाला दिसून येईल, जसे की आधार कार्डचे लास्टचे अंक, तसेच मोबाईल नंबर आणि ज्या दिवशी रजिस्ट्रेशन केले आहे ती रजिस्ट्रेशन डेटही दिसेल. आणि स्टेटसमध्ये तुम्ही बघू शकता pending approval for sub district and block level, म्हणजेच तुमचे ॲप्लिकेशन हे तहसील कार्यालयामध्ये गेलेले आहे. तर तुम्हाला तहसील कार्यालय किंवा तुमच्या कृषी कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला ही ही प्रिंटची पावती घेऊन जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला पी एम किसान योजनेचे स्पेशल ऑफिस बनवलेले आहे तिथे त्यांना ही पावती द्यायची आहे आणि तुम्हाला याचे अप्रुव्हल घ्यायचे आहे. तर असा अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल व इतर गरजू शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.